कुणी शब्दात मांडतो स्वतःला, कुणी काव्यात मांडतो, स्वरसाज लेऊनी स्वतःला कुणी गीतात मांडतो, कुणी नृत्यात मांडतो स्वतःला, कुणी शिल्पात मांडतो, रंगवनी रंगात स्वतःला कुणी चित्रात मांडतो, अर्पुनी रंगभूमीस स्वतःला कुणी भावना मांडतो, अर्पुनी रंगभूमीस स्वतःला कुणी भावना मांडतो. अभिनेता मी व्यक्त होण्या भूमिका मांडतो, मुखवट्यांशी भांडतो मी, मुखवट्यांशी भांडतो. अभिनेता मी व्यक्त होण्या भूमिका मांडतो.
इन्कलाब जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद.
पुरुषोत्तम, अरे ए पुरुषोत्तम,
आई शपथ वाट लागली.
आज कोण?
भगतसिंग.
अगं बाई, भगत सिंग का?
हो.
आज त्यांना चहा घेऊनच जायला सांगा.
हां हां.
चहाचं आधण ठेवलंय हा मी. अरे मूर्खा, पण चहा करायला दूध हवंय ना घरात. बघतोयस काय? अरे कार्ट्या, गेला अर्धा तास झाला हेच बोंबलून सांगते, पण तुझं तुझं आपलं तेच. जळली मेली तुझी ही नाटकं. अहो तुम्ही काय बोलणार आहात की नाही?
अ?
अगं
अ, हो तर बोलणार तर बोलायलाच पाहिजे,
हम्म,
मग
न बोलून कसं चालेल?
हो तर
पण बोलून बोलून बोलायचं तरी काय?
कर्म माझं. अहो पण त्यासाठी कधीतरी मुद्द्याचं बोला.
हां
मी पण कोणाला सांगतेय, आयुष्य गेलं कारकुनी करण्यात.
हं.
बापाने त्या वयात भविष्याची चिंता केली असती ना तर पोरग या वयात इतिहासात रमलं नसतं.
अगं हं.
आता तर काय, बाप पण घरी आणि पोरग पण घरी. मीच जाते कामाला.
नको नको.
मी जातो आंघोळीला.
हम्म.
जय देवा मारुती राया. देवा, मला मान्य आहे, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. अरे पण असं असलं म्हणून किती वेळा? गेल्या महिन्याभरात अशा पंधरा पायऱ्या झाल्या, आजची ही सोळावी. अर्थात तू साथ दिली नाहीस तर देशील ना साथ? देवा, आता याचा अर्थ मी काय समजायचा?
एक्सक्यूज मी, हॅलो, ए डिकरा,
आ? Oh, good afternoon ma'am, good afternoon sir, how may I help you?
माझ्या हजबंडसाठी चांगले चांगले शर्ट दाखव ने.
हो हो, दाखवतो ना. हे बघा सर, हा नवीन कलर आहे.
देख नी काय बी दाखवते निसते.
हां, हे बघा, दिस is new, हे ब्रँड न्यू आहे.
ए बायडी, ये छोकरा पागल है क्या?
आ?
अरे तुला समजत नाही का मी काय सांगते काय नाही, तुला समजत नाही?
हे दिख रही है ना, हे काय दाखवते आपल्याला?
अ,
अरे तुझ्याशी बोलते मी, तुला काय कमी ऐकू येते काय?
हो, नाही, ओ सॉरी सर.
अरे तुला सांगितलं नाही, ब्रँडेड इम्पोर्टेड दाखव नी, इंडियन नको. तुला सांगतो, अंग्रेज लोक गेले पण असे डम पीपल मागे ठेवून गेले. Such a hopeless Indian people. Branded, imported, dumb people, such a hopeless Indian people.
हे इंग्रज व्यापारासाठी आले आणि राज्यकर्ते झाले. या इंग्रजी सत्तेविरुद्ध अनेक क्रांतिकारक आपल्या प्राणांची आहुती देत आहेत. रोज नवे बंड, रोज नवी चळवळ. त्यांचे हे बंड आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. या सगळ्याला दुजोरा म्हणून आम्ही परदेशी कापडांच्या विरोधात बंड पुकारतोय आणि त्याच कापडांची होळी करून आम्ही आजपासून स्वदेशीचा पुरस्कार करतोय.
आज पण जमलं नाही का?
आ? नाही.
अरे it's okay, सोडून दे. अं, चल, सगळे वाट बघतायत तुझी प्रॅक्टिससाठी. बरं, तुला राग येणार नसेल तर एक विचारू?
हं, विचार ना.
तू नक्की काय करायचं ठरवलंयस? तुला नक्की काय व्हायचंय?
हुतात्मा.
काय? अरे बरं आहेस ना तू?
हो, मला या देशासाठी काहीतरी भरीव करायचंय. या भारतमातेचे या भारतमातेचे माझ्यावर अनंत ऋण आहेत. मला त्याची परतफेड करायची आहे. या या भारतमातेसाठी मला माझ्या प्राणांची आहुती द्यायची आहे. फक्त हे सर्व कसं आणि केव्हा घडून येईल या दिवसाची मी वाट बघतोय. अरे खरंच, अ- अरे.
येईल, नक्की पुरा करमरकर.
येईल, नक्की येईल. पुरा करमरकर. ए मित्रांनो, मी आपल्या थोर पुरा करमरकरांचा एक किस्सा सांगतो. बसा बसा बसा.
तर सीनची पार्श्वभूमी. आदल्या दिवशी रात्री उशिरापर्यंत बच्चन साहेबांचा अग्निपथ. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे दहा वाजता.
आणखीन एका नव्या नोकरीचा इंटरव्ह्यू. ढॅन.
बोला, नाव काय तुमचं?
पुरुषोत्तम रामचंद्र करमरकर, पुरा करमरकर.
Out.
Get lost.
Get lost.
पुरा करमरकर.
अरे, आपला शेवटचा सीन अजून बसला पण नाहीये.
अरे चला चला चला, प्रॅक्टिस करा चला.
हा हो हो ठीक आहे. ए- एक मिनिट, अरे थांब ना. सर, सर आपण शेवटावर पुन्हा विचार करूयात. एक अख्खी रात्र अजून आपल्याकडे आहे.
हे बघ, मला तोच तोच मेलोड्रामा करायचा नाहीये. ते काय ते बलिदान, हुतात्मा वगैरे वगैरे.
हं.
तुला तर सांगितलं ना, तेच करायचं. ओके?
ठीक आहे. मला देशासाठी काहीतरी करायचं आहे, पण कधी आणि कसं ते सुचत नाहीये. माझं नक्की काय चुकतंय? आपल्या देशासाठी आपल्या देशासाठी कित्येक जणांनी रक्त सांडलं आणि मी आणि मी साधा त्यांचा विचारसुद्धा करत नाहीये. ऐहिक सुख इतकी महत्वाची असती तर अजूनही आपण पारतंत्र्यातच खितपत पडलो असतो. मी त्याच ऐहिक सुखासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्या देशासाठी जबाबदारीकडे पाठ फिरवतोय. नाही, मला हे पटत नाहीये. मला देशासाठी लढायचंय, काहीतरी करायचंय. मला देशासाठी काहीतरी करायचंय. मला आपल्या देशासाठी मरायचंय.
देशासाठी मरायचंय? अरे तर मग सीमेवर जा, पोलिसात भरती व्हा, सैन्यात दाखल व्हा, अरे मिलिटरीमध्ये भरती व्हा. आणि हेही जमत नसेल ना तर तुम्ही व्हा जिहादी आणि करा दुश्मन देशांवरती हल्ले.
अरे आ,
अरे काय लावलंय देशप्रेम देशप्रेम? आपल्यापेक्षा आकारमानाने लहान असलेल्या देशांनी सुद्धा त्यांच्या विकासाचा ग्राफ उंचावलाय आणि आपण त्याच विकसनशीलतेच्या टॅगमध्ये अडकून पडलोय. आणि हे बघ, तेव्हाचा काळ वेगळा होता आणि आताचा काळ वेगळा आहे, त्यामुळे हे देशप्रेम तू आमच्यावर लादू शकत नाहीस. तेव्हा तुझा मूर्खपणा बंद कर आणि जे वास्तव आहे ते स्वीकार.
हो खरंय. मला देशासाठी काहीतरी करायचं असेल तर सैन्यात दाखल व्हायला हवं, शत्रूशी दोन हात करायला हवेत. त्यात खूप काळ विकसनशील न राहता जगाच्या बरोबरीने धावायला पाहिजे. थोडक्यात काय, उगाच भावनिक होण्यापेक्षा स्वातंत्र्याचा खरा अर्थ ओळखून घ्यायचा आणि पुढच्या पिढीसमोर आदर्श ठेवायचा, बस.
चलो, that's it. चला पॅकअप करूया. उद्या भेटूया, पण सगळ्यांनी वेळेवर या.
सर्वोत्कृष्ट अभिनय, प्रथम पारितोषिक. काय उपयोग? नाटकाचा शेवट नाही पटत आहे मला. पण कोण सांगणार आहे ना? नाही पटत आहे, नाही पटत आहे मला. हे महन मंगल भारत माते, आम्हास आशीर्वाद दे. कर्म करत जा. या गीतेच्या तत्वज्ञानाचं आचरण आज पावे तो करत आलोत आम्ही, परंतु आज नाही. कर्नल रँड, कर्नल रँड या सत्तापिपासू लाल ढेकणाच्या जुलमानं जनता भयग्रस्त झाली आहे. परंतु त्यास परंतु त्यास याचे काही आहे का? तो तर मदिरा आणि मदिराक्षीच्या कैफात मग्न आहे. नाही, या सत्ता पिपासू लाल ढेकणाला चिरडलंच पाहिजे. या सत्ता पिपासू लाल ढेकणाला चिरडलंच पाहिजे. या सत्ता पिपासू लाल ढेकणाला चिरडलंच पाहिजे. गोंद्या आला रे, गोंद्या आला रे, गोंद्या आला रे, गोंद्या आला रे,
गोंद्या आला रे. शिव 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 शिव.
गोंद्या आला रे,
आ
गोंद्या आला रे. चला सावध राहा, गोंद्या आला, गोंद्या.
म्हणे गोंद्या आला रे, उठ उठ चल.
गोंद्या काय गोंद्या, बाप आहे तुझा तो. उठ आधी, उठ उठ तू आधी.
शी. अगं हो, अगं
आणि म्हणे कर्म करत जा. कर्म माझं. शेजारच्या जोशी काकू भेटल्या होत्या बागेत, काय म्हणाल्या माहितीये?
काय?
त्यांच्या मुलाला प्रमोशन मिळालं आणि तू तुझी नाटकच कर आयुष्यभर, काम नाही धंदा.
अरे वा. अगं
हे घे, आज काय तो सोक्ष मोक्ष मी लावणारच आहे.
अगं काय?
हे घे तुझे कपडे आणि चालू लाग घराच्या बाहेर. काय वाढून ठेवलं नशिबात काय माहिती.
अगं
अगं पण उद्या त्याच्या नाटकाचा स्पर्धेचा प्रयोग आहे.
मग
तेच तर म्हणते मी, आयुष्यभर नाटकच कर आणि त्यानेच पोटभर.
अगं
अहो आपल्याला त्याने पोसायचं तर आपल्यालाच त्याला पोसायला लागते आज. एक तर नाटक कर नाही तर नोकरी कर, आणि ते ठरल्याशिवाय अजिबात घरात पाऊल टाकायचं नाहीस. जा तू, जा जा, चालता हो घरात ना तू आधी.
आई, आई ठीक आहे, जातो मी.
निशब्द या हुंदक्यातुनी शब्द सारे बोलले, निशब्द याचे अर्थ सारे नेमकेच हरवले, निशब्द या हुंदक्यातुनी. मी माझे सोबती कुणी नाही राहिले, मी माझे सोबती कुणी नाही राहिले, का कुणी न आपुले कधी नाही वाटले, का कुणी न आपुले कधी नाही वाटले. निशब्द या हुंदक्यातुनी शब्द सारे बोलले, निशब्द या हुंदक्यातुनी शब्द सारे बोलले, का तयाचे अर्थ सारे नेमकेच हरवले, नेमकेच हरवले, नेमके.
काय चुकते माझं? साला जो तो फक्त हसतोय माझ्यावर, माझ्या कलेची देशप्रेमाची थट्टा उडवतोय बस. अरे एक कलाकार आहे मी, कलाकार, अभिनेता आहे अभिनेता. पावसात भिजताना डोळ्यातले अश्रू दिसणार नाहीत म्हणून रडणाऱ्यांपैकी मी नाहीये. स्वतःच्या डोळ्यात पाणी असताना समोरच्याला हसवणारा कलाकार आहे मी, कलाकार. अभिनेता आहे मी, अभिनेता, अभिनेता आहे मी.
श्श्श. आई ग देवा. हं. काल दिवसभर कुठे होता, रात्री कधी आला देव जाणे. आज मोठ्या लवकर उठून कुठे दिवे लावायला जाणार आहे काय माहिती.
अरे वा, आज अगदी लवकर उठून चक्क आमच्या आधीच तयार.
बाबा, मला माझ्या जबाबदाऱ्यांची जाणीव आहे आणि त्यासाठी प्रयत्न मी करतोय, पण म्हणून मी माझं नाटक नाही सोडणार. अजून एक, तुमच्यासाठी खूळ असलेल्या माझ्या देशप्रेमाबद्दलच्या प्रश्नांची उत्तरं मी मी स्वतः शोधेन. यापुढे तुम्हाला त्याचा त्रास नाही होणार. येतो मी. मला माहिती आहे माझ्या नाटकाला तुम्ही कितीही शिव्या दिल्यात तरी प्रयोगाच्या दिवशी पहिल्या रांगेत बसून टाळ्या वाजवणारे तुम्हीच असता.
पुरुषोत्तम, नवीन पुस्तक आलं हे बघ.
महानायक? अहो काका, इथे मी नायक असलेल्या नाटकाचा शेवट माझ्या हातात नाहीये. ही पुस्तकं वाचून काय करू? विनायक दामोदर सावरकर. तुझसाठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण. <laughs> My faith is in the younger generation. They will work out all the problems like lions. Swami Vivekananda. <laughs> Like lions, like lions. <laughs> स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. <laughs> नेताजी सुभाषचंद्र बोस. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. <laughs> बस. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि तुम्हा सर्वांची जयंती अथवा पुण्यतिथी, फक्त या दिवशीच आम्हाला आम्हाला तुमची वाक्य आठवतात. पण इतर दिवशी इतर दिवशी काय? मी, माझं घर, माझी नोकरी आणि जमलंच तर माझं गाव किंवा शहर. पण ज्या देशात आम्ही राहतो तो देशच बऱ्याच वेळा आमच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये नसतोच, आणि चुकून असलाच तर तो सगळ्यात शेवटी.
पण या सगळ्यात पण या सगळ्यात माझ्यासारखा तरुण देशासाठी काहीतरी करण्याचं स्वप्न पाहतोय, पण त्यावरही शंका आणि प्रश्न उपस्थित करून माझ्या भावनांची मजा आणि खिल्लीच उडवली जाते. पण मग मला सांगा, आजपर्यंत तुमच्याच भूमिकांमध्ये जगत आलेला माझ्या भूमिकेचं अस्तित्व काय? काय आहे माझी भूमिका? नाही सांगा ना मला, काय आहे माझी भूमिका? सांगा ना, काय आहे भूमिका माझी? काय आहे भूमिका?
असं नाही आहे की लोकांना आपल्या मातृभूमीबद्दल प्रेम नाही, आठवण नाही. फक्त आता त्यांची देशप्रेमाबद्दलची धारणा बदलणं गरजेचं आहे आणि ती तू बदलायची आहेस.
स्वातंत्र्याचा खरा अर्थ पारतंत्र्यात राहूनच कळतो. तेव्हा आम्हाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न करावयाचे होते आणि आत्ता आत्ता ते स्वातंत्र्य अबाधित कसे राहील यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे आणि ती सुरुवात तू तुझ्या कामातून करावयाची आहेस.
आमचे विचार पोहोचवण्यासाठी त्यावेळी आमच्याजवळ आत्ता इतकी प्रभावी माध्यमं नव्हती. तुमच्याजवळ ती आहेत. त्याचा वापर तुम्ही देशासाठी चांगल्या कामांसाठी करू शकता.
आणि ती सुरुवात तू तुझ्या कामातून करावयाची आहे.
आमचे विचार पोहोचवण्यासाठी त्यावेळी आमच्याजवळ आत्ता इतकी प्रभावी माध्यमं नव्हती. तुमच्याजवळ ती आहेत.
आत्ता त्यांची देशप्रेमाबद्दलची धारणा बदलणं गरजेचं आहे आणि ती तू बदलायची आहेस.
तू हे देशप्रेम आमच्यावर लादू शकत नाहीस. तेव्हा तुझा मूर्खपणा बंद कर आणि जे वास्तव आहे ते स्वीकार.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि भारत माझा देश आहे. अरे या वाक्यांपुढे आपण जाणार तरी कधी? आणि येणाऱ्या इतिहासात पानभर नको, निदान चार ओळी आपल्यासाठी कोणीतरी लिहील असं आपण वागणार तरी कधी? जन्मसिद्ध हक्क असल्यासारखे स्वातंत्र्य उपभोगताय तुम्ही आणि पुन्हा भारत माझा माझा म्हणत परदेश गाठताय तुम्ही. तेव्हा मला सांगा, आर्थिक महासत्ता म्हणून माझा देश उभा राहणार तरी कधी? आणि डॉलरच्या पुढे माझा रुपया जाणार तरी कधी?
मलाही व्हायचंय भगतसिंग, सुभाषचंद्र बोस आणि चाफेकर वगैरे वगैरे.
शपथ, हा काय करतोय?
दाखवायचंय त्यांच्यासारखंच देशप्रेम, व्हायचंय हुतात्मा आणि द्यायचंय बलिदान वगैरे वगैरे. पण यासाठी तरी निदान इंग्रजांसारखे ही लोक वागणार तरी कधी? आणि स्वातंत्र्याचा खरा अर्थ कळून कोणासाठी आणि कशासाठी लढायचंय हे मला कळणार तरी कधी? तेव्हा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि भारत माझा देश आहे या वाक्यांपुढे आपण जाणार तरी कधी? आणि येणाऱ्या इतिहासात पानभर नको, निदान चार ओळी आपल्यासाठी कोणीतरी लिहील असं आपण वागणार तरी कधी?
हं?
काय बोलतोय हा?
अरे.
मला माहिती आहे हा आपल्या नाटकाचा ठरलेला शेवट नाहीये, पण जो शेवट आज मी केलाय तो कदाचित माझ्यासारख्या कित्येकांना पडलेल्या प्रश्नांचं उत्तर असेल. आज आज मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय.